नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. राष्ट्रसंत परमपूज्य डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या जयंतीनिमित्त यशवंत विद्यालयात करण्यात आले अभिवादन. वसुंधरा रत्न राष्ट्रसंत परमपूज्य डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांची आज जयंती. यानिमित्त यशवंत विद्यालय परिवाराच्या वतीने येथील यशवंत विद्यालयात त्यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. राष्ट्रसंत परमपूज्य डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांचे मौलिक असे कार्य असून आध्यात्मिक क्षेत्राबरोबरच शैक्षणिक क्षेत्रातही त्यांचे भरीव योगदान राहिले आहे. ते या संस्थेचे अध्यक्ष होते. धार्मिक क्षेत्रातील त्यांच्या कार्याला शिक्षण क्षेत्रातही जोड होती. त्यामुळे त्यांचा शिष्यगण व भक्तगण परिवार मोठा आहे. आज त्यांच्या जयंतीनिमित्त यशवंत विद्यालय येथे महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मुख्याध्यापक शिंदे सर, पर्यवेक्षक तत्तापुरे सर, वाघमारे सर, सोमनाथ स्वामी, सचिन खानापुरे, योगेश बिराजदार, सूर्यवंशी सर यादीसह यशवंत विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व स्टाफच्या वतीने आदरणीय महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.